सातारच्या खर्डा मटणाचा दिल्लीत घमघमाट, तर सीताईच्या खर्डा मटणाने खवय्यांना पाडले प्रेमात. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महाराष्ट्रीयन पिठलं, स्पेशली सातारा तडका दिलेलं, झुणका भाकरी.
दिल्लीत नुकत्याच सुरू झालेल्या खाद्य महोत्सवात सातारच्या मटणाचा घमघमाट सुटला असून यामध्ये सातारचे खर्डा चिकन आणि खर्डा मटण लोकांना आवडत आहे. सोबतीला ज्वारीची आणि बाजरीच्या भाकरीची चव देखील चाखायला मिळत असून यामध्ये या स्टॉलला सीताई महिला उद्योग स्टॉलच्या सौ कविता कचरे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली.
शेवटच्या क्षणापर्यंत माझं खरडा चिकन मटन, माझ्याकडे ऑनलाईन ऑर्डर्स ज्या आहेत, सगळ्यात जास्त मटन आणि चिकन माझं ऑर्डर झालेलं आहे या ठिकाणी. माझा पहिल्या दिवसाचा सेल 15,000 मॅडम, ओनली because of you.
या स्टॉलला खवय्यांची पहिली पसंती होत आहे, तर साताऱ्याचा खाद्यपदार्थ दिल्लीपर्यंत पोहोचला असून सर्वांनाच या मराठमोळ्या आणि झणझणीत खर्डा मटण आणि खर्डा चिकनची चव देखील चाखायला मिळत असल्याचे सौ कविता कचरे मॅडम यांनी सांगितले. यावेळी सीताई स्वयंसहायता समूह अध्यक्षा सौ कविता कचरे यांचा आर विमला आयुक्त व त्यांचे सहकारी यांच्याकडून सीताई टीमचा सन्मान देखील करण्यात आला आणि खरोखर ही कौतुकाची बाब असल्याचे नक्कीच लक्षात येत आहे. आणि आज या समूहाचा आणि सौ कविता कचरे मॅडमांचा नक्कीच आदर्श संपूर्ण महिलांसमोर ठरत आहे. दिल्ली स्थित महाराष्ट्र सदनात या खाद्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवात महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील महिला बचत गटांनी सहभाग घेतला आहे. यामध्ये एकूण 25 स्टॉलच्या माध्यमातून राज्याच्या खाद्यसंस्कृतीचा परिचय करून देण्यात येत आहे. तर शुक्रवारी सकाळी या महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी निवासी आयुक्त तथा सचिव आर विमला, निवासी आयुक्त गुंतवणूक सुशील गायकवाड, महाराष्ट्र परिचय केंद्राचे संचालक हेमराज बागुल आणि दिल्लीस्थित मराठी अधिकारी यावेळी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम संपन्न झाला. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी मुख्य संपादक विराट कदमसह संतोषी जगदाळे, दिल्ली.